आपल्या सर्व संघटनांच्या मिटिंगमध्ये एकमताने कृती समितीने ठरवलेलं आहे की सुरू झालेलं आंदोलन जी आर घेतल्याशिवाय थांबणार नाही. हा पहिला ठराव आपण हा पहिला ठराव आपण केलेला आहे. आणि प्रथमतः मी आपण सगळ्यांना आपण सगळ्यांनी हा ठराव आम्ही चर्चेला गेलो, पण या ठाणे जिल्ह्यातल्या आशा गटप्रवर्तकताई, आशाताई अनेक जो निर्णय त्यांनी सुरुवात केली, शहापूर पासून पायी या ठिकाणी पंचेचाळीस किलोमीटर प्रवास करून आल्या, त्या सर्व भगिनींसाठी त्यांना आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. तो निर्धार होता, त्या सुद्धा गटप्रवर्तकांनी आशांनी निर्णय घेतला की वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही पायी चाललो तर सरकार दखल घेतली घेईल आणि त्यांनी ते काम केलं, त्यांना सलाम आपल्या सगळ्यांच्या वतीने. म्हणून आपण आज या सर्व गोष्टीचा विचार केला आणि आज कृती समितीच्या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर आपण निर्धार केलेला आहे. मुख्यमंत्री महोदय म्हणतायत मला माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करायची आहे, म्हणून मला वेळ द्या. आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये ही भीती आहे की येणाऱ्या काळात आचारसंहिता लागेल आणि आमचं काय, सगळ्यांच्या मनात भीती आहे ना? आणि म्हणून ही भीती आपली चुकीची बिलकुल नाही आहे तो, कारण या देशामध्ये आश्वासन दिल्यावरती ते पाळलं जातं. आता जनता असे राजा अशी प्रजा काही आता राहिलेली नाही. म्हणून आपण गाफील राहता कामा नये, आपण गाफील राहता कामा नये. आणि या ठिकाणी आरोग्य विभागाला असं वाटत असेल की औरंगाबादमध्ये चारशे लोकांना आम्ही कमी केलं आणि त्यामुळे आशा घाबरतील आणि सोमवारपासून कामावर येतील, हा त्यांचा संकेत आहे चुकीचा आणि त्यांच्या मनातला चुकीचा निर्धार आहे. या ठिकाणी औरंगाबादच्या पोलीस तिथे आपल्या मनपाच्या आयुक्तांनी जे नोटीस काढली आहे आणि सर्व आशांना कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे, त्याचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि आम्ही सांगू इच्छितो, त्या जायांवरती जर कारवाई झाली तर त्या संभाजीनगर औरंगाबादमध्ये आम्ही सर्वजण त्या ठिकाणी जाऊन त्या महानगरपालिकेला घेराव घालू. एक सुद्धा आमची आशा नाही, एक सुद्धा आमची आशा नाही गटप्रवर्तकांवरती कारवाई होऊ देणार. कारण याच महाराष्ट्रामध्ये अंगणवाडीची संप केला, त्यांना पण नोटिसा दिल्या, मात्र त्या सर्व तायांसाठी आपली कृती समिती, कामगार कर्मचाऱ्यांची आणखी जी संघटना एकत्र येऊन एकाला सुद्धा आपण कमी करू दिलेलं नाही. ही एकता, ही एकजूट आपल्या सगळ्यांची असली पाहिजे आणि म्हणून त्यांच्यावरती काहीच होणार नाही आणि तुमच्यावर सुद्धा काहीच होणार नाही. ही जबाबदारी आणि कृती समितीच्या सर्व संघटनाचे नेते आम्ही तुम्हाला देतो, ही जबाबदारी आमची आहे. त्यावर तुम्ही घाबरता कामा घाबरताय का? घाबरता कामा नये हा शब्द आम्ही तुम्हाला देतो.
आज आपण दोन दिवसापासून इथं बसलेलो आहोत. या ठिकाणी बसून आपण प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केलाय. मुख्यमंत्री महोदयांनी त्याची दखल घेतली आहे, परंतु आपल्याला माहिती आहे तीन पक्षाचं सरकार आहे, कुणाच्या मनात काय चाललंय यात आपण ओळखू शकत नाही. आजकाल काय झालंय, दाखवायचे दात वेगळे आणि खाण्याचे दात वेगळे, बरोबर आहे ना? म्हणून आपली जबाबदारी आहे की आपल्याला पाठपुरावा चालू ठेवावा.